नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे जिल्ह्याची माहिती पाहिली होती आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या महाराष्ट्र राज्याची माहिती पाहणार आहोत. पहा, महाराष्ट्र हे भारतातील एकोणतीस राज्यांपैकी एक असून भारताच्या मध्यवर्ती भागामध्ये आहे. याची लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ. लांबी ही पूर्व पश्चिम सुमारे आठशे किलोमीटर आणि रुंदी दक्षिण उत्तर सुमारे सातशे वीस किलोमीटर आहे आणि आपल्या महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. यानंतर याच्या नैसर्गिक सीमा पाहूयात. आपल्या महाराष्ट्राच्या वायव्येला सातमाळा डोंगररांगा, गाळणा टेकड्या व सातपुडा पर्वतावरील आक्रणी टेकड्या, उत्तरेला सातपुडा पर्वतरांग व त्याच्या पूर्वेस आहेत त्या म्हणजे गाविलगड टेकड्या. ईशान्येला दरकेसा टेकड्या, चिरोळी टेकड्या व भामरागड डोंगर आहे आणि दक्षिणेला हिरण्यकेशी नदी व कोकणातील तेरेखोल नदी आहे आणि पश्चिमेला अरबी समुद्र आहे. आता राजकीय सीमा आणि सरहद्दी पाहूया आपण. तर महाराष्ट्राच्या वायव्येला गुजरात, दादरा व नगर हवेली आहे. उत्तरेला मध्य प्रदेश हे राज्य आहे. पूर्वेला छत्तीसगड, आग्नेयेला आंध्र प्रदेश आणि आपल्या महाराष्ट्राच्या दक्षिणेला कर्नाटक व गोवा ही राज्य आहेत. महाराष्ट्राचे प्राकृतिक रचनेनुसार तीन विभाग पडतात. यातील पहिला आहे तो म्हणजे कोकण किनारपट्टी, दुसरा आहे सह्याद्री पर्वत, यालाच पश्चिम घाट असंही म्हणतात आणि तिसरा आहे तो म्हणजे महाराष्ट्र पठार. महाराष्ट्र पठाराला दुसरं नाव आहे दख्खनचे पठार. तर असे तीन हे प्राकृतिक रचनेचे विभाग आहेत. आता कोकण किनारपट्टीविषयी माहिती पाहूया. कोकण किनारपट्टीचे स्थान हे अरबी समुद्र व सह्याद्री पर्वत यांच्या दरम्यान दक्षिणोत्तर जो लांब पट्टा आहे त्याला कोकण असं म्हणतात. याचा विस्तार उत्तरेस दमणगंगा नदीपासून दक्षिणेस तेरेखोल खाडीपर्यंत आहे आणि आपली ही जी कोकण किनारपट्टी आहे ती रिया प्रकारची आहे. आता सह्याद्री पर्वत पहा. दक्कन पठाराचा पश्चिमेकडील न खचलेला भाग म्हणजे सह्याद्री होय. यामुळे सह्याद्री हा पश्चिमेकडून अत्यंत उंच व सरळ भिंतीसारखा दिसतो. पठाराकडून मात्र अत्यंत मंद उताराचा दिसतो. सह्याद्री पर्वत हा प्राचीन म्हणजे जुना असून या पर्वताची बऱ्याच ठिकाणी कमी अधिक उंचीची ठिकाणं तयार झालेली आहे. उदाहरणार्थ काही ठिकाणी शिखरे आहेत, घाट डोंगर आहे, तर काही ठिकाणी उंचीवरील सपाट प्रदेश आहे. आता महाराष्ट्र पठार यालाच दख्खनचे पठार पण म्हणतात. महाराष्ट्र राज्याच्या एकूण क्षेत्रफळापैकी नव्वद टक्के क्षेत्रफळ हे महाराष्ट्र पठाराने व्यापले आहे. याची लांबी रुंदी ही पूर्व पश्चिम आठशे किलोमीटर आहे, तर उत्तर दक्षिण सातशे किलोमीटर आहे. याची उंची सरासरी चारशे पन्नास मीटर आहे. या पठाराची उंची पश्चिमेला जास्त आहे व पूर्वेला कमी आहे. महाराष्ट्र पठार हे डोंगर रांगा आणि नदी खोऱ्यांनी व्यापलेले आहे. तर पहा, लक्षात ठेवा, प्राकृतिक रचनानुसार तीन विभाग आहेत: कोकण किनारपट्टी, सह्याद्री पर्वत आणि महाराष्ट्र पठार.
आता महाराष्ट्राची मानचिन्हे पाहूयात. आपली राजधानी आहे मुंबई, उपराजधानी नागपूर, आपले राज्यफळ आहे आंबा, राज्यफूल आहे मोठा बोंडारा किंवा त्याला तामण म्हणतात, राज्यपक्षी आहे हरियाल, राज्यप्राणी शेकरू आणि राज्यभाषा आहे मराठी. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामध्ये राजस्थानचा पहिला, मध्य प्रदेशचा दुसरा आणि आपल्या महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक आहे आणि महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राच्या सीमा वगैरे पाहिलेल्या आहेत, प्राकृतिक रचनेचे विभाग पाहिले आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रमुख नद्या, धरणे तसेच महाराष्ट्रातील विविध जिल्हे आणि त्यांची वैशिष्ट्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला कुणीही विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.